मनवेल या गावातील माहेर असलेल्या एका बेचाळीस वर्षीय विवाहितेचा प्लॉट घेण्यासाठी माहेरून पाच लाख रुपये आणावे म्हणून पतीसह पाच जणांनी तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. ही घटना एक मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते वीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान घडली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक वीस august बुधवार रोजी रात्री आठ वाजून पंचवीस मिनिटाला पाच जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनवेल या गावातील माहेर असलेल्या सुनीता मनोज पाटील वय बेचाळीस या विवाहितेने yawal पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा विवाह मनोज पुरुषोत्तम पाटील राहणार पिंपळे सीम तालुका धरणगाव यांच्यासोबत झाला होता. त्यांचा विवाह एक मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला होता. दरम्यान तेव्हापासून सदर विवाहितेला प्लॉट घेण्यासाठी माहेरून पाच लाख रुपये आणावे यासाठी विवाहितेचे पती मनोज पुरुषोत्तम पाटील, सासू विजयाबाई पुरुषोत्तम पाटील, नरेंद्र पुरुषोत्तम पाटील, उज्ज्वला नरेंद्र पाटील सर्व राहणार पिंपळेसीम तालुका धरणगाव जिल्हा जळगाव व वैशाली भूषण पाटील राहणार कठोरा तालुका yawal यांनी शारीरिक आणि मानसिक त्रास दिला आणि विवाहितेचा छळ केला. तेव्हा या सर्व पाच जणांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रोहिल गणेश करीत आहे.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता टेंट अलीजा टेंट हाउस yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको बीस परसेंट डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.